मृत्यूची झुंज देणारा बिबट्याचा बछडा अखेर विहिरीत बुडाला. ही घटना मांजरवाडी, तालुका जुन्नर येथील माजी सरपंच संतोष मोरे यांच्या विहिरीत 10 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत माहिती अशी की साधारणपणे 1 ते सव्वा वर्षाचा मादी बछडा अंदाजे 1 ते 1.5 दिवसापूर्वी मोरे यांच्या विहिरीत पडला. ही माहिती उशिरा समजल्यानंतर स्थानिक नागरिक तेथे जमा झाले. माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली खंडागळे यांनी घटनेची माहिती वनविभागाला कळवली. उपवनसंरक्षक प्रशांत खाडे व वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, पोलीस पाटील सचिन टावरे तसेच इतर रेस्क्यू टीम सदस्यांनी तात्काळ तेथे जाऊन बिबट्याच्या बछड्याला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी पिंजरा खाली विहिरीत सोडण्याची तयारी सुरू असताना सर्वांच्या समोर तो बछडा विहिरीत बुडाला. याची कारण मीमांसा करताना वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी सांगितले की साधारणपणे 1 ते 1.5 दिवस पोहून पोहून दमल्याने व त्याला थकवा आल्याने तो विहिरीत बुडाला असावा. याविषयीचा अंदाज स्थानिक ग्रामस्थांनी देखील व्यक्त केलाय. अशा प्रकारे वनविभागाचे बिबट्याच्या बछड्याला वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरले. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.